लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी भाजपा नेत्यांच्या प्रचाराचा धडाकाही सुरू आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते अमित शहा यांनी आज उत्तर प्रदेशमधल्या बरेली इथे जनसभेला संबोधित केलं. पूर्वी सपाच्या कार्यकाळात उत्तर प्रदेशमधली युवा पिढी बेरोजगार होती, मात्र आता पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि योगी आदित्यनाथ यांच्या नेतृत्वाखालील डबल इंजिन सरकारमुळे इथला विकास होत असून उत्तर प्रदेश उद्योग उभारणीचं केंद्र बनत आहे, असं शहा म्हणाले. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांचीही आज बिहारमधल्या अररिया आणि मुजफ्फरपूर इथे प्रचारसभा झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दहा वर्ष सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणासाठी काम केलं, तर दुसरीकडे काँग्रेस आणि राष्ट्रीय जनता दलाच्या काळात लूट, कुशासन आणि कुटुंबाचं कल्याण होत होतं. त्यामुळे खरा सेवक निवडायची जबाबदारी तुमची आहे, असं नड्डा यांनी अररिया इथे घेतलेल्या सभेत म्हटलं. त्यानंतर नड्डा यांनी मुजफ्फरपूर इथेही सभा घेतली. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी बिहारमधल्या सारण इथे एका सभेला संबोधित केलं, तर केंद्रीय मंत्री मनसुख मांडवीय यांनी आज पोरबंदर इथे रोड शोमध्ये सहभाग घेतला.